मंडळी, जय जवान जय किसान. आज कोरेगावचं मैदान, या मैदानामध्ये आलेलो आहे आणि दिनांक 30/11/2025 रोजी याच MIDC फाटीवरती भव्य आणि दिव्य असं ओपनचं दत्त जयंती निमित्त ओपनचं बैलगाडी शर्यत मैदान भरणार आहे. आयोजक आहेत, सरपंच आहेत, समालोचक तात्या आहेत, विकास सर आहेत, बापू आहेत आणि सर्व आलेली मंडळी यांच्या माध्यमातून मैदान कसं होणार किंवा काय, या मैदानाचा संपूर्ण आढावा घेऊया. पाठीमागं गट सोडते सुटते, त्यामुळे आपण फाटीवरती व्हिडिओ घेतला नाही. आता सध्या मैदान चालू आहे, आपण संपूर्ण आढावा जाणून घेऊया. नमस्ते.
नमस्कार.
सर्वात प्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव प्रशांत बापूसाहेब भोसले.
आणि हे जे मैदान आता आपण भरवलेलं आहे ओपनचं, कशा निमित्त आहे किंवा काय सांगचाल?
आपण दत्त जयंती निमित्त ओपनचं मैदान घेतोय. या मैदान घेण्यामागचं उद्दिष्ट एक असं आहे की आपल्या भागात आतापर्यंत ओपनचं मैदान कुठेही झालेलं नाहीये. तर नंतर जे आता हिंद केसरीचे जे दोन मैदान आपल्या पुढे येऊन टाकलेले आहेत, वडकीचं आहे, पुसेगावचं आहे, त्या निमित्तानं एक ओपन मध्ये पाळणाऱ्यांची संख्या थोडीशी कमी दिसते. आपल्याला हा जर छंद, हा नाद जर टिकवून ठेवायचा झाला तर ओपनचं मैदान भरणं गरजेचं आहे. आता त्यानुसार आपण आज येत आमचे बंधू पंकज भोसले, छोटे बंधू आशू भोसले यांनी आज आदतच्या मैदानाचं नियोजन केलेलं आहे. छान नियोजन केलंय. बैलगाड्या भरपूर आलेल्या आहेत, प्रतिसाद छान आहे. आपण याच ठिकाणी पुढच्या आठवड्यात म्हणजे एक 8 दिवस अंतर ठेवून 30 तारखेला ओपनच्या मैदानाचं नियोजन केलेलं आहे. सर्व बैलगाडी मालकांनी आपल्याला सहकार्य करून या मैदानात यावं. त्याचबरोबर या मैदानाचा एक गुणधर्म असा आहे की इथं मैदान हे असं पळण्यासारखं दुसऱ्याकडे कुठंच नाहीये. या ठिकाणी जो पळतोय, जो गुलाल घेतोय, तो महाराष्ट्रभर गाजतोय. त्यामुळे सर्व बैलगाडी मालकांनी या मैदानावर यावं, ओपनच्या शर्यतीचा लाभ घ्यावा. त्याचबरोबर आपल्या सगळ्या बरोबर असलेले सर्व बापू आहेत, सर आहेत, तात्या आहेत, बृष आहे, जय, रणजित आहेत, सगळे आपले मित्रपरिवार आहे. एकाही गाडीवर अन्याय होणार नाही, हे सर्व ही जबाबदारी घेऊन सर्वांच्या समोर मी सांगतोय, सगळ्यांच्या ग्वाहीनं सांगतोय की ओपनचं मैदान आपण छान पारदर्शक पार पाडू.
आणि प्रसिद्ध जुने जाणते समालोचक आहेत, बुलंद आवाज आणि न डगमगणारी व्यक्ती प्रताप तात्या, काय सांगचाल या मैदानाच्या अनुषंगानं किंवा बक्षीस वितरण काय किंवा काय?
हे मैदान आत्ताच फाटी ही एक पहिलं आज मैदान या ठिकाणी होतं या आदत बैलाचं. आणि कोरेगाव MIDC म्हटलं की सर्वज्ञात, म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कोणालाही विचारलं की कोरेगाव MIDC फाटी म्हटलं की या ठिकाणी सर्वांना माहिती आहे. आणि ही फाटी बैलाला कुठली इजा होणार नाही, कुठली या ठिकाणी अडचण पळायला नाही, या पद्धतीची चांगली सुंदर अशी फाटी या ठिकाणी परत एकदा ही बनवली आणि हे मैदान येणाऱ्या 30 तारखेला ओपनचं मैदान होणार आहे. बैलगाडी मालकांना एकच आवाहन करेन मी की पुढे होणारं हिंद केसरी मैदान वडकीचं असेल 6 तारखेला, 16 तारखेला पुसेगावचं असेल, त्याची एक रंगीत रेसल म्हणून आपण या ठिकाणी ह्या मैदानाचा अवश्य लाभ घेतला पाहिजे. कारण दोन मैदाना अगोदर आपण पाळल्याशिवाय आपल्याला अंदाज येणार नाही की पैऱ्यांचे नियोजन आपल्याला त्या जमणार नाही. त्यासाठी माझी पुन्हा एकदा बैलगाडी मालकांना सर्वांना विनंती असेल, अवश्य या मैदानाचा आनंद घ्या. 30 तारखेला होणाऱ्या मैदानात सर्वांनी उपस्थित राहा. अतिशय पारदर्शकपणे मैदान हे या ठिकाणी संपन्न होणार आहे. आमचे मार्गदर्शक या ठिकाणी एसकळगावचे सरपंच प्रशांत भोसले, त्याचप्रमाणे खाली झेंडापंच म्हणून राजेंद्र बापू धनवडे कोरेगाव असणार आहेत. त्याचप्रमाणे आमचे सहकारी मित्र विकास सर आहेत. सर्वजण या ठिकाणी सर्व जुनी जाणती सर्व मान्यवर टीम उपस्थित असणार आहे. त्यामुळे मैदानाविषयी कुठलीही शंका न बाळगता बैल मालकांना एकच विनंती राहील, आपण वेळेत या ठिकाणी मैदानात उपस्थित राहा. 25 तारखेला या मैदानाची ऑनलाईन नोंद चालू होईल. त्यानंतर आपण या 5 दिवसामध्ये जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी सहभागी होऊन या मैदानाची शोभा वाढवा. 29 तारखेला मैदानाचे लॉट्स या ठिकाणी काढले जातील. सर्व हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना असेल, शासनाच्या नियमानुसार संपूर्ण मैदान संपन्न होणार नाही, याची बैलगाडी मालकांनी नोंद घ्यायची. त्यामुळं सर्वांनी या मैदानाला उपस्थित राहा एवढीच विनंती सर्वांना.
सर नमस्ते.
नमस्ते.
बक्षीस वितरण, प्रवेश फी किंवा या मैदानाविषयी काय सांगताल?
येत्या 30 नोव्हेंबरला कोरेगावची MIDC फाटी, त्या फाटीवर दत्त जयंतीनिमित्त एकसळगावचे उपसरपंच आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या संयुक्त मार्गदर्शनाखाली ओपनचं मैदान होत आहे. आता आपण बघतोय की आता यात्रा सीझन चालू होतोय आणि बऱ्यापैकी यात्रा सीझन म्हणलं की यात्रेची मैदान ओपनचे असतात. आणि येत्या 5 तारखेला वडकीकरांचं हिंदकेसरी मैदान आहे, 6 तारखेला घाटावला आंबेरीचं मैदान आहे, 16 तारखेला पुसेगावकरांचं मैदान आहे आणि हे ओपनचे मैदान आहेत. आणि या ओपनच्या मैदानाची रंगीत तालीम म्हणून 30 तारखेला MIDC मैदान म्हणजे कोरेगावची जी फाटी आहे त्या ठिकाणी या एकसळगावच्या ग्रामस्थांच्या माध्यमातून एक ओपनचं मैदान आयोजित केलंय, ज्या मैदानाला प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे 81,000 रुपये आणि त्यानुसार खाली क्रम राहणार आहे. आणि त्यामध्ये क्वार्टर फायनल म्हणजे जो सेमी फायनलला जो 2 नंबरला उतरणार आहे त्याला प्रत्येकी 2100 रुपये देऊन सन्मानित केलं जाणार आहे. असं सुंदर मैदानाचं आयोजन केलं. त्याचबरोबर फायनलचे बैलगाडी मालक असतील त्यांना प्रत्येकी 2 मानाच्या ढाली, क्वार्टर फायनलवाल्यांना मानाची ढाल देऊन सन्मानित केलं जाणार आहे. असं सुंदर असं मैदान येत्या 30 तारखेला संपन्न होत आहे.
ऑनलाईन नोंद चालू झाली?
हा, या मैदानाची ऑनलाईन नोंद त्यांनी बॅनर टाकतील तुमचा 25 तारखेपासून त्यांनी ठेवलेली आहे. म्हणजे शेवटच्या 4 दिवसात आपल्याला गाड्या नोंद करायच्या आहेत. बऱ्यापैकी ऑनलाईन नोंद झाल्यानंतर 29 तारखेला 8 वाजता निसर्ग 9 वाजता निसर्गाची नाळी युट्यूब चॅनलवरती आपण लाईव्ह लॉट जाहीर करणार आहे. म्हणजे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने जे नियम घालून दिलेले आहेत त्या नियमावलीला अनुसरून, कारण आयोजकांच्या मध्ये कोणाचा बैल पळत नाही, सुंदर असं मैदान. आता आम्ही गेली तासभर आम्ही चर्चा तेच करत होतो की मैदानाचं आयोजन कसं आहे, काय आहे, की आमच्या सामान्य बैलगाडी मालकाला या ठिकाणी उपलब्ध झालं पाहिजे. आणि आपण बघतोय कोरेगाव तालुक्यात असेल किंवा आता आसपास कुठं पण बघितलं असेल तर 5 तारखेनंतरच ओपनचे मैदान आहेत. आता एक 23 आज मैदान चालू आहे मायणीला, ओपनचं मैदान चालू आहे. आता तिथनं मैदानच नाही, मग ओपनच्या बैलगाडी मालकांना एक सुवर्ण संधी. आणि खरं बघायला गेलं तर त्यांनी पण विचारलं आदत घ्यायचं, दुसरा घ्यायचं का ओपन घ्यायचं, पण आता ओपनला कुठंच व्यासपीठ नाही. आणि इथं पुढं हिंद केसरीचे मैदान पुढं होऊ घातलेले आहेत. एक आंबेडकरांचं महाराष्ट्र केसरी सुद्धा आहे. मग त्याची एक रंगीत तालीम म्हणून त्यांनी त्यांचा आदत न घेता किंवा दुसरा बैल न घेता त्यांनी ओपनला संधी दिली. मी महाराष्ट्रातल्या तमाम ओपनच्या बैलगाडी मालकांना विनंती करतो, आपल्याला MIDC फाटी माहिती आहे, 850 फूट पल्ला आहे आणि त्या ठिकाणी आपल्या बैलांना आपण आवर्जून घेऊन आलं पाहिजे. आणि महत्वाचा विषय की नोंद ही ऑनलाईन आहे. आपल्या पहिरेकरी लवकर आपले पहिरे फायनल करून ऑनलाईन नोंद करून घ्या आणि निश्चिंत व्हा, कारण 30 तारखेला मला वाटतं रविवार येतोय, आज 8 दिवसात मैदान होतंय आणि 8 दिवसात बरीच त्यांना पण तयारी आहे. परंतु त्यांच्याबरोबर बोलणं होत असताना बॅरिकेटिंगची व्यवस्था असेल, सगळ्या बाकीच्या ज्या काही गरजेच्या आवश्यक वस्तू आहेत आपल्या शर्यतीच्या रूपाला, तर ते सगळ्या या ठिकाणी त्यांनी आयोजकांनी कबूल केलेल्या आहेत आणि त्या पद्धतीनं ते मैदान आयोजित केलेलं आहे. मी ओपनच्या बैलगाडी मालकांना पुन्हा एकदा आवर्जून सांगेन, कारण पुढचं मोठी मैदान आहेत आणि त्या मोठ्या मैदानाला कुठेतरी सराव झाला पाहिजे, त्यासाठी आवर्जून आपण 30 तारखेच्या मैदानाला उपस्थित राहा अशी विनंती करतो.
लोकांना, बैलगाडी मालकांना आव्हान करताल मैदानाला येण्यासाठी?
आव्हान असं करेन की आम्हाला ह्या गोष्टी म्हणजे ह्याचा बैलगाडी क्षेत्राचा एक छंद आहे आणि त्या छंदानुसार आम्ही हे मैदान भरवलेलं आहे आणि कुठल्याही गाडीवर कुठलाही अन्याय करून देणार नाही, हे जी आम्ही सगळ्यांनी हमी घेणार आणि त्या नियमानुसार आम्ही नियमाचं पालन करून मैदान हे आम्ही पारदर्शक पार पाडणार.